जालन्यात माजी आमदार तथा भाजप नेते कैलास गोरंट्याल यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क. जालन्यात माजी आमदार तथा भाजप नेते कैलास गोरंट्याल यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. आतापर्यंत काँग्रेसला मतदान करायचं, पण यावेळेस पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाचे मतदान करताना थोडासा गोंधळ उडाला, पण सावरलो आणि आपलं मतदान झालं अशी प्रतिक्रिया माजी आमदार तथा भाजप नेते कैलास गोरंट्याल यांनी दिली.
सर, काय सांगणार, आज या ठिकाणी आपण सहकुटुंब मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. मतदारांमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे, काय सांगणार?
नाही आहे, कारण लोक सकाळपासून लोक रांगा लावून मतदान करतात आहे. मला पहिल्यांदा वाटतो की महानगरपालिकेचं इलेक्शन ग्रामपंचायतीसारखे वाटतं आहे आणि निश्चित एक पॉझिटिव्ह वोटिंग लोक करतात. लोकांच्या मनात कमळ आहे आणि बटन पण कमळ दाबतात. पण पहिल्यांदा मला थोडी झिजक होती बूथवर गेल्यानंतर थोडा, आतापर्यंत पंजाला मतदान केलं आणि पहिल्यांदा कमलला करतो, थोडी हिचक झाली आणि म्हणून थोडा वेट करून पुन्हा मतदान केलं.
आज राज्यभरातील 29 महानगरपालिकांसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे. काय वाटतं, राज्य चित्र कसं असेल?
ते नगरपालिकामध्ये जे लाट आहे भारतीय जनता पार्टीची, तेच लाट सध्या महानगरपालिकामध्ये पण आहे.
त्यांना साधारण भाजपच्या किती सीटी?
45+.